नमस्कार, वंदे मातरम. मी SAVITA KOTTI. चला तर बॉटनिकल गार्डन बल्लारशाह रोड विसापूरला. महाराष्ट्रामध्ये एका टोकावर पूर्वेकडील विस्तीर्ण पसरलेली गर्द झाडी असलेलं चंद्रपूर जिल्ह्यातलं सुंदर प्रेक्षणीय स्थळ. चंद्रपूरपासून नऊ किलोमीटर अंतरावर असलेलं सुशोभित रस्त्यानी व क्षणिक असं वाटतं की कुठल्या हिल स्टेशनवर आपण आलोय. ज्या गोष्टी मेट्रो सिटीत आपणास बघायला जातोय ना, तो एकमेव बॉटनिकल गार्डनमध्ये बघायला मिळतोय आपल्याला. तर निवांतपणे आपण इथे वेळ घालवू शकू. अशा फुलझाडांमध्ये हवे तिथे फोट फोटोशूट करू शकू. तर तुमच्यासाठी घेऊन येत आहेत बॉटनिकल गार्डनला. चंद्रपूर जिल्ह्यातलं विसापूर येथील प्रमुख आकर्षण म्हणजे बॉटनिकल गार्डन. श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी बॉटनिकल गार्डन विसापूर. किती सुंदर न बाहेरून, तर आत किती सुंदर असेल तर ते बघूयाच आपण. बऱ्याचशा बग्गी गाड्या तिथे उपलब्ध आहेत, लेडीज ड्रायव्हर पण आहेत. तर पन्नास रुपये आपण पर कॅन्डिडेट तिकीट काढायचे. सध्या तरी हे गार्डन फ्री आहे. फ्री तिकीट घेऊन आत एंट्री करायची. आ हा हा हा, किती सुंदर ट्युलिप गार्डन. जणू काही काश्मीरला आल्याचा आपल्याला भास होतोय. रंगीबेरंगी फुलझाडे विविध कलरची. तर आपल्याला असं पैदल पण फिरता येईल आणि निसर्गाचा आस्वाद घ्यायला इथे बरंच काही दाखवलेलं आहे. वा वा वा, विविध रंगी फुलझाडं. काश्मीरच जणू काही इथे अवतरलेलं आहे. चला तर, मी तर पैदलच निघालेली आहे. मी बग्गीचा वापर फार कमी केला आहे. तिकीट काढलं मी पन्नास रुपयाचं.
विसापूरचेच घेतले आहे सगळं. सेक्रेटरी विसापूरचेच आहे, गाईडही विसापूरचेच आहे, बग्गी ड्रायव्हरही विसापूरचे आहे, साफसफाईवाले विसापूरचेच आहे पूर्ण टोटली.
अच्छा अच्छा, हां,
एक दोन असेल एखादी बल्लारशाचे, नाहीतर विसापूरचे.
सगळे विसापूरचेच आहेत का?
विसापूरचेच आहे.
हो का?
का बोलत आहे आम्ही?
हा ना, विसापूरचे. हां.
विसापूरचे आहे आम्ही. आम्हाला इथं रोजगार मिळाला आहे, आम्ही खुश आहोत झालो.
लेडीज ड्रायव्हरचं मनोगत ऐकून घेतलं. बघा कित्येकांना रोजगार मिळाला. आ हा हा, पाण्याचे फवारे तुषार अंगावर पडते आहे. जागोजागी तुम्हाला हे असंच चित्र दिसेल. थंडगार होऊन जाल. परत मग थंड झाल्यावर थोडं निवांत बसायचं तिथे आणि परत आपण समोर बघायला निघायचं. बघा हिरवळ पसरलेली आहे सगळीकडे. फुलपाखरांची घरं आहेत, विविध झाडांची, काश्मीरमधून आणलेली झाडे आहेत इथे.
चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याची ओळख तुम्हाला इथेच मिळेल. ताडोबाचे प्रदर्शन, बांबूंच्या वस्तू, विविध पक्षी प्राणी, जुने दगड, जुन्या विविध लाकूड, धान्य, विविध झाडांची बियाणे, थोर पुरुषांची ओळख मिळेल. छोट्या पोरांना सगळं माहिती होईल इथे आलं तर. पूर्ण चंद्रपूर जिल्ह्यातले जे आपले थोर पुरुष होऊन गेले, मृत प्राण्यांची कातडी, त्यांची विविध नमुने सुद्धा बघायला मिळतील. मृत प्राण्यांच्या अवशेषांपासून हुबेहूब जिवंत भासणारे प्राणी बघायला मिळतील व कसे बनवितात त्याची पूर्ण माहिती सुद्धा इथे वाचायला मिळेल. अगदी वाटतात की हे खरोखर वाघ आहेत की ताडोबातली इथली जनावरे आहेत. खूप सुंदर. बघा त्यांच्या प्राण्यांची कातडी, पक्षी, सगळीकडे हिरवळ पसरलेली आहेत. थंडीत आणि गार वारा वाटतोय आहे. प्रखर चंद्रपूरचं ऊन. छोट्या मुलांसाठी कितीतरी विविध खेळणी इथे उपलब्ध करून दिलेली आहेत. असे पाच हाऊस आहेत इथे. फुलपाखरू उद्यान, प्रदर्शनी केंद्र, विज्ञान केंद्र, मिनी थिएटर, निसर्ग निर्वाचन केंद्र, भूमिगत संग्रहालय, उपहारगृह. अगदी निवांत वेळ आपण घालवू असे विविध साधनं. पाच शो आहेत. तिकीट काढायचं आहे पन्नास रुपयाचं. तुम्हाला माहितीचा खजाना तुम्हाला इथे उपलब्ध आहे. नक्कीच हे शो तुम्ही बघाल आणि आपल्या मुलांना सुद्धा दाखवाल. बघा, हे मच्छ्यांचे घरं आहेत, फुलपाखरांची घरं आहेत. इथे सुद्धा आपण वेळ घालवू शकतो. इतकं सुंदर वरून पाण्याचे फवारे आपल्या अंगावर पडतायत, थंड गारवा वाटतोय आहे. असं वाटतं की इथेच बसून राहावं. काश्मीरमध्ये आल्याचा भास होतोय, पण आपल्याला निघावं लागेल ना लवकर, कारण की येणाऱ्यांची गर्दी खूप वाढते, त्याच्यामुळे आपल्याला काढता पाय घ्यावा लागतो. बघा विविध कलरची फुले. हा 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 मला ना असं खूप प्राण्यांमध्ये, निसर्गांमध्ये रमायला खूप आवडतं. अगदी कुणी नसलं तरी चालेल, एकटीच मी त्यांच्याशी हितगुज साधत असते. कसा दहापासनं पाच सहा वाजेचा वेळ संपतोय कळत सुद्धा नाही.
मस्तपैकी फिरा. आणि इथे काही खायला मनाई आहे बरं का, कारण कचरा खूप होईल ना. बाहेर बरंचसं तुम्हाला खायला मिळेल. कच्चा चिवडा तर इथलं फेमस आहे. स्वच्छता, पर्यावरणाचं भान आपल्याला सुज्ञ मंडळींनी राखायलाच हवं ना. आ हा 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 मनसोक्त मी फिरते आहे गर्द झाडींमध्ये. मला तर माझ्या काही कवितेच्या ओळी पण आठवत आहेत. खरंच आठवणच्या हिंदोळावर मन माझं झुलतंय. कुठे काय काय बघू आणि काय काय नको. पाच हाऊस आहेत मोठे मोठे आणि इथे शो सुद्धा आहे. तुम्हाला पंधरा पंधरा मिनिटांचे पन्नास रुपये तिकीट काढून शो बघायचे आहेत. खरंच बघाल. बघा, मुलांसाठी हे भूमितीय वैज्ञानिक माहिती सायन्स सेंटर आहे. माहितीचा खजाना तुमच्या मुलांसाठी आहे. आ हा हा चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याची ओळख तुम्हाला इथे मिळेल. पण आतना फोटो काढता येत नाही म्हणून मी बरंचसं तुम्हाला दाखविलेलं नाही आहे. तुम्हाला प्रत्यक्ष इथे येऊन सगळं बघायचं आहे. फोटो काढण्यास आणि व्हिडिओ शूटिंग करण्यास आत मनाई आहे. माझ्या ना कवितेच्या मला काही इथे निसर्गांमध्ये ओळी आठवत आहेत बघा. आस तू भास तू. आम्ही बॉटनिकल गार्डनमध्ये आलेलो आहोत. चंद्रपूरच्या आठ दहा किलोमीटरच्या अगदी जवळ विसापूरला हे बॉटनिकल गार्डन आहे. विसापूरचं बॉटनिकल गार्डन खूपच सुंदर आहे. एकदा तरी तुम्ही भेट द्या. बघा, या या या. उन्हाळा दिवस असूनही खूप थंड थंड आहे. असं थ उन्हाळ्याला घाबरू नका तुम्ही, कारण की तुम्ही दहा बारा वाजता आले तरी सगळीकडे असं थंड थंड फवारे तुषार पसरलेले आहेत. खूपच मस्त वाटते इथे. उन्हाळ्यामध्ये घाबरू नका तुम्ही. अकराला या, बाराला या, एकला या, दोनला या, खूपच मस्त वातावरण आहे उन्हात सुद्धा.
माझ्यानं कवितेच्या तुम्हाला ओळी ऐकवल्या नाही बरं वा. आ हा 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 हा, किती मस्त आस्वाद घेतायत ना. खरंच छोट्यातलं छोटं होऊन जगावं माणसांनी. काय प्रौढ माणसांसारखं अगदी नीरस आयुष्य जगायचं. मस्त जिथे जाल ना तिथे अगदी छोटं व्हायचं आणि मस्त आनंद लुटायचा या निसर्गाचा. आ हा हा हा. आस तू भास तू जीवनाचा आभास तू, गर्दीतली मी जरी गड्या माझी वहिवाट तू, मकरंद मी बागेचा सुहास तू, मृदगंधाचा गंध तू, जरी बागेतुल्य हिरवळ तू, रुंजी घालणारा भ्रमर तू, गवताचा. आता पाच वाजलेले आहेत, सूर्यास्त होत आहे. आता गार्डन बंद व्हायची वेळ झालेली आहे. सहाला गार्डन बंद होते. खरंच तुम्ही नक्कीच या इथे व्हिजिट द्यायला. खूपच दहा साडेदहा वाजता या, तुमचा दिवस कसा जाईल ना तुम्हाला कळणार नाही. खरंच इथे तुम्ही विसापूरच्या बॉटनिकल गार्डनला नक्कीच या आणि हा व्हिडिओ तुम्ही सर्वत्र शेअर करा. बाय.
गरम होणार नाही म्हणून.
गवताचा गालिचा तू, पैंजणाची रुणझुण मी, सावळा कृष्ण तू, अधीर तुझी मीरा मी. वा वा वा, किती सुंदर. चला तर आता आपण ना एक गाणं ऐकूया. आणि खरंच तुम्ही इथे प्रत्येक झाडांचं बियाणे तुम्हाला जे कुठे बघितलं नसेल ना, बांबूंच्या वस्तू वगैरे, जुने फार प्राचीन असे लाकूड दगड तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर एक मस्तपैकी आपण गाणं ऐकूया.
ऋतु बरवा पाचूचा वनी रुजवा, पाचूचा वनी रुजवा हिरवा. ऋतु हिरवा ऋतु बरवा, ऋतु हिरवा ऋतु बरवा. युगविरही हृदयावर, युगविरही हृदयावर सरसरतो मधुशिरवा. ऋतु हिरवा ऋतु बरवा, ऋतु हिरवा ऋतु बरवा.
भिजुनी उन्हे चमचमती, भिजुनी उन्हे चमचमती, क्षण दिपती क्षण लपती, भिजुनी उन्हे चमचमती.